मान तुटात तुझी ए.
ए ओ तुम्ही हकडचा तोडा तोपर्यंत ते का तकडे काय ता करू दे.
अरे काली ये बाबा, तू मोडतलं या सगळा केलं आताच वाईट. चल नको मारू नको, मारू नको.
मारत नाही होय. घरात बंद करून ठेवायचं असते खोलीत ते का खोलीत बंद करून ठेवते का नाही तर तो काम करू देत नाही. आता भेटणार पण नाही तो.
ए चल पावशिलो, अरे चल. तवशी कधी धरतात काय माहित, चतुर्थीच्या टायमिंगला धरतली.
नमस्कार मंडळी, मी aarushree sawant. स्वागत असं तुमचं AMOL SAWANT VLOGSमध्ये. तर मित्रांनो, आज मी ब्लॉग चालू करते कारण ह्याच्यासाठी आम्ही आता आतेकडे जाऊन इलो आणि ते गोव्यातून इल्यापासून आता किती दिवस झाले हो? काय पण सांगू नको, 2 दिवस महिना झालो. मी बोललेलो आहे की हे वेल ह्याच्यावरसून समजतं हो, वेली असून ही वेल ना इथपर्यंत होती, इथपर्यंत ती हे बघा खडे खडे चालली आहे बघा ती ना. हय ह्या बघता आधार बघता. मग ह्यांका सांगितलंय ते हे साफ करून घेऊया कारण आता हे का काहीतरी आधार करूचच लागतलो. तर आम्ही आता तो आज ते का आधार देऊसाठी हा करतो.
बरा नाही होता हात दुखा होता.
आणि हा खरा त्यांचं ना हात दुखत होतो, राईट हँड उजवाला हात, काहीतरी अशी चमक भरलेली, त्याच्यावर इंजेक्शन वगैरे काय काय घेऊन इले, पण तरी पण नाही बरं वाटलेला त्यांका. मग आता किती दिवस झाले हो डॉक्टर तुमचा हात दुखत होतो? 7-8 दिवस तरी दुखत होतो ना? 7-8 दिवस दुखत होतो आणि त्याच्यात पोटात पण त्यांचं पोट पण खराब झालेला,
ॲसिडिटी.
ॲसिडिटी. आणि हे बोलतात काय माहिती माझा औषध असा काय असा तुमचा औषध ॲसिडिटीचा?
बिर्याणी
चिकन बिर्याणी. मग दोनदा चिकन बिर्याणी हाणून खाल्ल्याने मग आता थोडंफार बरं वाटलं ना.
येईलो आमचं थोडाफार, पूर्ण नाही वाटला, 70% बरोबर असं मी. मग कसं भूक लागत ना. आज फायनली ती ह्या तोडूची आहेत, काय म्हणतात ती आपट्याची शिरडा.
तर हे आपट्याची कारण ती खूप अशी वाढली आहेत आणि घराच्या थंय हे का गेली आहेत घरावर सगळी.
आणि या बेंत आहे मग दाखव
मी द्या ना ह्या तोडून घेते पहिला, साफ करून घेते ना, नाही तर उगाच आपली कसा कोणा येऊन राहू शकता.
तू काय
आता असे पावसाचे दिवस आहेत आणि हे बघा हे सगळ्यांना पूर्ण असं खाली खाली जायचं होता म्हणजे घराच्या ह्याच्यावरती. वांढऱ्याने एवढी वाट लावल्याने आहे ना,
वांडर होत नको तवशी कधी धरतली?
ते बघा तवशी धरतली आहे त्याच्यासाठी एवढ्यात केलास ना बघूचा. ह्या बघा वांढरांनी ते कोणी असं ते सरकवले म्हणजे पाऊस पडल्यावरती ना त्याच्यानंतर मग पाणी आतमध्ये खाली पडता.
रोज येतात ते सारखे लावक वेगळं.
लावचे होते वरती थंय चढाचा लागतं आपण खाली सीडी लावची लागत हो.
थंयसून तो सारखो करू काय.
आई बागेत गेलेले, बागेतून फिरान येले.
ह्यो खंयचो प्राणी?
चावळ मस्तच गावला रे.
ह्यो बघ.
ए मावल्या बाहेर ये, चल.
त्याला पैसे दिसत नाही.
अरे ह्यो सगळीकडे पाठसून येता.
नाहीतर काय
चले बाबा तुझ्यावर कोयतो बितो बसात होय तो बघ.
काय रे, हा काय जंगल झाला बघ.
ह्यो येता मग सगळीकडे आमच्या पाठसून म्हणून एका दाखवचा लागता. नंतर बोलतात की aarushree, हा aarushree लाडो लाडो करत बसता म्हणून.
हो, आणि सगळे म्हणतात तेकाच दाखवत
<laughs> येतात तर आम्ही काय करतो होय की नाही हो.
दाखवूच लाग.
आमचं पण तो फॅमिली मेंबर असा ना.
येस.
काय करता
काय ता
मातो असताना वर मस्तपैकी टाकून पण होते सावली.
होय होय.
चार ह्याच्या चिवानीचे असले काटे गाव होते अशी त्या पुरा बुरा त्याच्या ह्या टाकू काही.
आई ते चिवा असत आपल्याकडे ते मोडूया काय, असे मधीच भाग पाडूया.
तशी नसायचे अशी गॅस कळायचे अशी अशी गॅस कळली असं होतं घालू.
हा
ह्या कसलं झाड?
हा सावर
या
कोण सावरी?
सावरीचा.
कोण सावरी?
ते सावरीचं झाड हा.
कोण सावरी?
सावर झाड असतं का त्याका काठी हो.
हो काटे हो.
त्याच्या फळा धरतात काय फुला धरतात?
हा मग लग्नाक वापरतात का?
आई फळा धरतात काय फुला
हा
वरचा
धरतात?
नाही लग्नात तो लावतात खळ्यात टाकू.
ते लग्नाक वापरतात ना दांडो तो खळ्यात.
हा
आमका किती लावतात
तुझ्या लग्नात तिकडे एका लावलेलाच ना.
माका काय माहिती कसले कसले दांडे लावले मी थोडी बघते एवढा.
खळ्यात लावतात.
आता तरी हय येऊन ही झाडांची नाव ती झाडांची नाव का समजतात.
तर ये बाबा मरी
हो बैलो आता मान्यावर माहिती कळतो.
ए लाडोबा बाहेर ये.
झाडा
मग रस्ता
कडे बघा चढले बघा.
ह्याच्यावर चढलो बघ.
चढ चढ
अरे काटे होते का खुळावलंच काय रे?
हे बघा.
हे काटेरी झाडावर चढलो एका धर
हा भाई द्या, हय द्या, द्या द्या लाडो.
काय तो
काय रे?
काटे लागत नाही मला.
आ काय ए
पाऊस काय कुठला वाटला का?
काय देव त्याच्याकडे ताव बघता तुका कसं शिकार करू ता बघ. हे थांब.
बघ बाबा तुझा
खय हो तुटला बघा, इथे पाईप तुटले म्हणून सांगतात.
हो ना
घुसून घाले ना तुला काय पाठी बघ पाठी पाठी
सकाळचं
पाठी बघा
काय ट्रक करूचा लावला
काय काय
काय हो?
आता घोट येतो आता कसा.
तो ना उद्या सकाळी पाणी येणार.
हा हा असा हे चावलो हा, कोणतरी चावला,
हा इथे.
होय रे होय बांधा काय प्लास्टिक जाऊ
असं असो
कोणतरी चावला घुस काय.
घुशी घातत हो
काय त्याचं काय लावायचा?
सकाळी
बांधा काय प्लास्टिकचा पिशवी
बघूया, सकाळी काहीतरी करू काय. कोणता तसं येवचा नाही.
अरे सोडा, वाट बंद करते.
हो रे, हो बघ. अरे हे बाबा, अरे खुळावलं काय
ए लाडोबा कडे बघा चढलं तो बघा, बघता बघा असं असं ना ते कोळीन असं वाटतं ना, असं राग येतात येतो पण असं तिथं बघितलं ना असं गोंडस चेहऱ्यान.
हे बाबा, खाली कसं उतरतलं काय हो करता म्हणजे? आता मी खालसून तोडतल. ए बाबा हे खैसून खंय उडी घालत
ओ तुम्ही ही वाली फांदी तोड घ्या.
पागल काय हो? अरे बघ काय करता तो, ह्याच्यावर उडी मारतो बाबा.
ए माकड बनत काय?
बघा बघा
हे काय चाललंय आता?
अरे पागल हा काय हो?
होय बघा कसं खाली येत आहे बघा वजन. घ्या घ्या खाली घ्या ना, घ्या घ्या ना खाली घ्या नाही तसं दाबा.
अरे पागल झालो आहे हो. पडलंच ना तर
<laughs>
कामा करूक देता काय वाढू किलो आहे हो.
थांबा नका लावेला तो वरती म्हणजे नका लावायत.
मला कामा वाढवू किलो.
देव होय देवा देवा गुपचूप कुट्टे.
धर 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 धर.
हेच आपण आता फांदी हे करूया.
किती तोडूचे? सगळे तोडू?
चार चार हे करूया. 1 2 3 4 5 6 7 8 8 आणि वरती काहीतरी असे टाकू.
हे उभे मारले ना. अरे हो बघ गुढी मान तुटात तुझी. ए
ए ओ तुम्ही हकडचा तोडा तोपर्यंत ते का तकडे काय ता करू देत
तू घरावर पडात तिकडे.
नाही. ते त्याच्याजवळ काहीतरी बॅलन्स असेल ना तो चढता म्हणजे.
ते तो काय त्याचा समजत नाही. ते पकड.
थांबा काटे नाहीत नाही का?
काटे नाही पण हे होते का काय म्हणतात ते परतून उचलून घ्या. थांबता थांबता
मी नेऊन टाकू खाली तकडे.
तुका एकदम नेऊया.
ओ कोणाची वाट बंद असा कोण येईला तर.
तुला तर थांबतलो
हो थांबतो नाही गाळी घालतो ला.
पण ह्यो काय गेलो?
तो कोणते खाली या खाली गेलो सात.
हा खाली काय तरी या.
ओ तो बघा वरती तकडे या.
अरे पागल हा काय ह्यो?
<laughs>
ए थंयसून पडलंस ना मरशी. हो हे घसरता
कसं बघायचं कसरत करता दोघा दोघा.
काय का सांगतो
ओ तुम्ही इकडचे तोडून घ्या चला.
तू पडलो तर
नाही पडायचो तो, त्याला माहिती आहे ना.
काय माहिती नाही त्याचा खुळं पाटलो. एवढ्या वर जाऊ कोण सांगतो त्याका.
घेतले ना अशी वाटत थोडीशी.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओची सुरुवात पण आरुश्रीन केल्यान. आज आम्ही ही आपट्याची शिरडा तोडतो आणि ती कसली आहेत तुमची ती तवशीच आहेत फक्त.
तवशाची वेली. हो
तवशाच्या येलांका मारूची आहेत आणि त्याका माटव करूचो हा. तर बघूया आता किती वेळ लागता आपल्याक ही तोडूक.
सर डायरेक्ट टाका हो, नंतर मी इथेच उचलून घेऊन जाते.
हे नेऊया नको आता, होय फुकट ठेवूया.
मग अजून एक टाका ना, 4 करते ना तिथे, 3 घेऊन गेली आहे.
एवढा मोठा होया बारक्या घेता येतो या
हा असू देत असू देत नको काय नाही. 2 तुकडे करून असं आडवा पण बांधून भेटत आहे का
काटे
असं मी बघते. हा अजून एक टाका मग बाकीचे इथे ठेवूया, म्हणजे ती पानं कशी घरान ह्या करू भेटत नंतर.
आणि हो मित्रांनो, ह्या आपट्याचं झाड तोडताना बघून असे कमेंट येतील की तुम्ही झाडं तोडतास, तर असं काही नाही म्हणजे तोडतो आम्ही झाडं, पण हे कसं आमच्यासाठी म्हणजे लगेच मोठं होतं ह्या, पण ह्याच्यासाठी आम्ही हानिकारक असं म्हणजे पडला तर आमच्या घरावरती पडताना मग कसं पूर्ण नुकसान होतं ना, कौला फुटली जातली ना हो.
पुढच्या वर्षी परत एवढा मोठा होतला.
मग त्याच्यासाठी म्हणजे थोडं थोडं तोडूचच लागतं तसा. एवढं दरवर्षी वाढतं, पूर्णतः मरत नाही असं काही नाही.
दरवर्षी तोडतो, फक्त आपण त्याची शिरडा काढतो,
हा शिरडा काढतो त्याच्यासाठी, नाही तर दरवर्षी एक झाड वाढला जाता. हा गेल्या वर्षी पण तोडलेलात ना हो?
दरवर्षी तोडतो.
दरवर्षी तोडतात, नाहीतर असे मग कमेंट येत ना हो असे की तुम्ही झाडं तोडता. आणि घराच्या आजूबाजूक थोडी साफसफाई असाकच हवी, नाहीतर अशी जनावरं येऊन लपा शकतात. तिथून इथपर्यंत इथे थोडंसं साफ केल्यावर आता बरा दिसतंय हा बघा.
यावेळी ठेव ना,
हा थंयच ठेवा, नाही ते खगडे टाका, बाहेर टाका, बाहेर टाका, तसंच बाहेर अरे टाका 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 टाका.
नको नको याला मोठा
हा बस
बोको आभार.
बस झालं, चला.
बस.
हा आता ते तिथेच ठेवूया, मी ठेवून येते मग.
तर एवढा तोडून झाला हा,
आणि वाजत गाजत पाऊस येता.
वाजाप सुरू झाला. ए बाबा चल, पाऊस येता. ए लाडवा, अर्धा झाला आता, अर्धा कधी? अर्धा उद्या आता. बघूया पाऊस येता, पाऊस कमी झालो की जाऊया. ए चल पाऊस इलो, अरे चल. ये. पावसामुळे आमचं काम थांबला, आता बघूया कधी जाता पाऊस तो. आज गेलो नाही तर मग उद्या सकाळीच आपल्याक मारूचे लागतील, बघूया. कसलो इलो बघा. तर मित्रांनो, काल पावसान धुमाकूळ घातल्यान आणि थांबलोच नाही, त्यामुळे आज दुसरो दिवस असा आणि आज आम्ही या तवशांका शिरडा मारतलो.
हो इथून तोडू का?
तर या बघा काम सुरू झालं. हा मी तोडून देते थांब, एका टॉक काढू काय?
चल मी बघते ना.
टॉक काढू काय?
हा आपण काय करूया माहितीये, असे उभे लावूया चार, असे इथे मारू,
उभे कसे लागतले?
उभे लावूया. मग आडवी नंतर काय करूया, आडवी काठी लावून ना होय बांधूया.
तोड बघूया,
आपल्याकडे काय रशी आहे काय पण काय तोडू
बघूची लागत. या पण उंच हा खूप. आणि हो बघा,
बघा, तोडलं बघा बरोबर.
ह्यो गडी येलो ह्यो बघ. ए तू घरात जाऊन बस, तू हे काय कामाचं नाही.
ते का टॉक काढून घेतास ना आता?
जमिनीत आपले टाकू.
हा आपल्याकडे ते खूट असतात माहितीये, ते असे दोन साईडला असं असतं, त्याच्यामध्ये आतमध्ये हे केल्यावरती काठी मग बांधू शकतो ना, असा बॅलन्स राहता दोन साईडला गचके.
हा मेड बोलतो.
हा मेड मग खूट का बोलतात हे का?
अरे उभे मारूचे.
त्याच्यावर वेल चढा पाहिजे.
पण काय करूया माहिती आपण, हे जे असत ना ते का आडवीच बांधूया, रशियन ह्या करून काठीच बांधूया सगळे, कारण आता एवढे खूट शोधू खडे जातलो आणि एवढा सगळीकडे रान वाढला, जंगलात तर जाऊ शकत नाही.
काठी बांधूया, एकाच बांधूया डायरेक्ट. त्या वाघाक पाठवूया.
चला मी आता तुम्ही मला 4 फूट हे करून द्या, नंतर मी दाखवते. आणि मग ह्या सगळं करून जाऊचा असा चुनोऱ्याक आत्ता इली असा मुंबईवरून, मग जाऊन संध्याकाळी येतले परत जेवण वगैरे.
हे वरती टाकून गावतले गो.
हा तेच सांगते, वरती टाकू गावतले ते असू दे त्यांका. तर चला पटापट करूया, कारण मग जाऊचा लवकर. पटापट करूया समजे.
चला.
चला. तर आपण 4 हे खूट तोडून तयार केलं, त्यांका अशी टोका काढून घेतलं. हे बघा, तारेने खड्डा काढायचो. आईने शेवंताचा पण झाड लावलं नाही, गोंड्याचा नाही.
खंयसून ना एक पाईप गेलो आमचो, तो खंयसून
हा हैसून खैसून तरी पाईप गेलो पण समजत नाही खैसून गेलेला तो.
फोडलं होतं झाला.
हयते नसला हो माझ्या मते.
मारू मग तू सांगतो.
मारा. हा नसणार अंदाजाने तर नाहीच वाटत आहे.
फुटलो फुटलो ना ते बॉम्बला.
<laughs> तुमकाच ह्या करूचा.
नाही मी सांगतो तू सांगलं
पण नाही इथे नसणार, इथून कुठेतरी असणार, इथून कुठेतरी, पण इथे नसणार. आपण इथे मारूया आणि इथे मारूया, कारण ह्यो जो असं जाऊ शकता पाईप, पण त्याचो डायरेक्शन तसं वाटतं माका. थंय मारूया मग.
डायरेक्शन
मी मारते तेव्हा ना असे काय त्या.
नाही मी तुका जमात
हे बघा, असा बोलाल ना तुम्ही एका पोरांका शिकवत नाही, नंतर बोलताच करत नाही म्हणून.
काय माका आवडतं ह्या करू
<clears throat> असं इथे पाईप नाही ना,
समजत नाही.
जोरात मारा, एकदम खाली जाऊ हो, कारण जड असा खूट.
जातला खाली. हे एक कामगार आमचो
हेका पण भुजवूया त्याच्यातच. अरे लय नुसतं ह्या करता. ए
तो बघ आता ह्या मोडल्यान ना त्याका लय कला दाखवची ह्या असते.
आई नंतर मारतले ते काय तसं काय मडल्यान बिडल्यान तर वेल वेल
खाली चल, खाली चल. वेल बिल तोडल्यान ना बाजूर मोबाईल जायचो बुतूत.
नाही जाणार.
बघ इतक्या खोल बघ, बावडी काढलंय.
अजून मारा.
पुरे वर काढ.
पण ते हसून फक्त स्प्रे हे केला त्याला मोठं, खालचं पण जरा ह्या होते जरा मोठं.
थांब बाजू कर मोबाईल. तू तू ह्यो मरता उरवता
ए लाडोट तर टाकायचं
होतो काय वरचे वर तोडू होतो दोन
टाका आणते. हात थोडस हात भरताय का राहू दे.
हे ना वरती तोडू होईना ते हे अडकतील ते हा चला, हे सर आता एक जोरात मारू होयो. इथं काटेवर होत नाही. 3 2 1 गो.
रोलो.
लागलो.
धरा, मी ह्या करतोय.
नाही, ठेचू काय आता?
मी ठेचतोय.
नको आता, मीच हात हे केलंय तर मीच लावतो.
आता साईडने दगड लाया.
ठेचू काय?
ठेचया.
म्हणजे एकदम फिट ठेचू. आता बघ कसलं फिट होतं. उलट्या पाऱ्याने ठोकूचा असता आणि सरळ ह्यानं ठोक. ए बाजूराव, चपाती होईत. आंबे बघ घालता काय एकदम
टाईट बसला. हा, ही थोडीशी माती त्याच्यानंच देवा घेते.
मी घालतो.
असं साईडने हा.
ती करतोय मी.
तर आपले 3 खूट मारून गेले, तो एक, तो दुसरो आणि तो तिसरो. थंय एक मारू हो. मग आडवी अशी काठी बांधूया, अशी हय धरून अशी, म्हणजे ह्याच्यात राहू शकतात. ना?
आणि वरती काय?
अशी.
वरती
वरती काहीतरी असे झाड तेच ह्या तोडलेले आहेत ना ते पुढचे, ह्या ते टाकूया.
नाहीतर ती चिंचेची आई बोलली ना.
कोण चिंच?
चिंचेचे तोडलेले आहेत ना, त्याची पण मस्त शिरोडा.
हा. अच्छा, मग ती आणूया.
बघू.
आपल्याकडे धावा काय पण आता बांधूक?
बघू बघू, नाहीतर मग घेऊन ये. बघूया आधी ह्या करून ठेवूया एवढा, बाकीचं पुढे बघूया.
मग आता मी आईकडे जातले, मग विरान भेटतले हा. मग ते ह्या घेऊन येते, गुंडा घेऊन येते. आणि तुम्ही मग आता काय सांगवतास?
कॅमेरो असं धरतास नी तू खय पण असं जातस बोलत, मग तू कॅमेरो हलता.
कॅमेरा लय हलता ना. आणि नंतर हा आई बोला. स्पॅम कॉल, स्पॅम स्पॅम मरतात नुसते सकाळी सकाळीच.
स्पॅम कॉल खूपच येतो.
सांगा काय सांगू आता?
अरे तू मोबाईल पकडतस मी खूप हलवतो असं बोलण्याच्या ह्याच्यात.
हा. हा, असे मग कमेंट येतात ना तुमका, आणि मग तुम्ही माका काय सांगता त्याच्यावरती?
तुका माहिती आहे.
असे कमेंट इले काय तुम्ही माका काय बोलतात?
मी काय बोलतोय?
असं बोलतास ना, एकच तुमचा शब्द ठरलेलो असा फेमस.
काय काय?
मी एकदम परफेक्ट माणूस असे, परफेक्ट. ह्या बोलतोस की नाही माका? हा,
मी असेच करतोय.
माका बोलते मी एकदम परफेक्ट माणूस असतोय, म्हणजे माझं एडिटिंगमध्ये थोडा ह्या नसतं त्या नसतं, इकडे तकडे काय नसतं, आणि तू म्हणता सगळीकडे काय ना काहीतरी घाण करून ठेवतं आणि माका कमेंट येतात. हा, असं बोलतातच ना.
मी ती करीतच नाही ना चूक.
का तर असा एवढं 3-4 वर्षाचा एक्सपिरियन्स असा, आणि आम्ही आत्ताच उतरलेलो असो. आणि माका कसा माहिती या,
वाराईला वाराईला
वारा इला तर असू ना. आणि माझा कसा माहिती हा, कॅमेरा नुसतं असं हलवतच राहतोय व्हिडिओ कॉलवर केला.
धागड धिंगा
<laughs> माका पण असे खूप कमेंट येतात की आरुश्री तुझा कॅमेरा जास्त हलतो, थोडं स्टेबल कर.
बघणार ना कॅमेरा, डायरेक्ट धरता आणि सुरू
रशी अडकलेत, हे कपडे सुका घातलेले आहेत, पण आता पावसामध्ये गरज नाही, पण मध्ये मध्ये ऊन पडतात त्याच्यामुळे.
साईडला बस असं टाईट करून बांधा पाहिजे.
ओके, मग त्या साईडला आपण हे करूया, दगड टाकूया. तर चला मी दगड टाकून घेते, तोपर्यंत हे घ्या कॅमेरा ठेवा तुमच्याकडे.
मी ठेचतलोय, बंद ठेवा. तर चार साईडला आपण हे सगळे ठोंबे उभे केलं आणि वरती आता असे काठी बांधायचे, असे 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 चौकोन काठी आणूसाठी इकडे गेला. हां, 3 बस झाले. आणि हे सगळं कचरो उचलूचो नंतर
तो पण वरती टाकूया का?
बघूया आधी वरती असं सगळं काहीतरी काठी लावून घेऊ काय.
मध्ये मध्ये लागतं कारण खूप लांब तर असं वाटतं ना. आणि किती वरती ते बांधले काठी, तरी भेटाक हवी ना,
ती खाली खाली घेऊ गावतली या.
पण हाताक भेटाक हवी.
गावतली.
हा ता तर असं गावतले असत, कारण गणपतीत चोर असतलेच असत, तवशी चोरणारे.
<laughs>
आणि या गावातला म्हणजे गणपती चोर याचा भेटतच. कधी तुमका तवशी काढून घेतले तर समजत नाही. आमच्या हल्ली अळूची पाना काढून घेऊन जातात, मग तवशी काय असायची.
आणि हो रेस्क्यू करूया. एक साप भेटलाय, हा बघा ऑरेंज कलरचा साप आहे. अरे ह्यो लाडू
ये या ये या.
निरागस चेहरो करता. या या ए एक आपण ना भेटूया जडवाली.
हा तेच सांगतोय नाही.
तर मगाचपासून आम्ही हे सगळे ठोंबे मारतो आणि हो बघा काम वाढवणारो माणूस काय करता तो बघा. हे चल खाली.
ए तू ना काठी पाडलास ना तर तुका पण काय करतले खाली त्याच्यात घालतलय.
लाडू म्हणजे लाडूच असा, लय मस्ती खोरा. चला आता वरती सगळे काठी बांधून घेतो.
म्हणजे आपल्याकडे रशी नाही होत ते मी आता निर्णय नाही आणतले.
रशी नाही हा? ओके ह्या काय तर बघा ते कसं वाटता, हवा लागता. लय अवली लय म्हणजे साप काय मेले हा? म्हणजे तुका काय हेच वाटत नाही काय रे? ह्या काय तर
कोण तो गावताला ढकलू काय तू शिरडा
अरे वर चढलो. हा मगाशी ह्याच्यावर चढलो, आता हय इलो
या.
खाली. हाय मारत काय?
अरे तो पडाक शिरडो
अगे
काय पोटात अडकला.
हे आधी जाम केस नाही तर
अरे खाली ये बाबा, तू मोडतल या सगळा केलं आताच वाईट. चल
आता ढकलता आता.
नको मारू नको, मारू नको.
घरात बंद मारत नाही होय.
<laughs>
घरात बंद करून ठेवला असते खोलीत ते का
ते का माहिती आहे. तो तो खाई चढलो शा बाबा पिसावलो शाप ह्याच्यावरती चढलो
तो ओ तुम्ही पडशाल होय.
ना. तो बघा एका घरातच डांबून ठेव आता. धर धर धर, हेका धर, हेका धर.
खोलीत बंद करून ठेवते का नाही तर तो काम करू देत नाही. आता भेटणार पण नाही तो.
मध्ये तुटली नाही पुरे. बेता काढून घेतो. बेता कशी हलकी असतात. अख्खे काठी बांधलो ना तर खाली येऊ शकतो तो आपलो माटव.
हाय थकले मी.
झाला दे मग मी सांगा होते, मी करतोय.
Don't underestimate.
Power of काय
हे बघा
आता वड असा समजला,
येणार
म्हणजे खायच्या साईडला जाऊ शकतो तसा. पाणी आहे रे आतमध्ये.
बघा केलं बघा मस्त.
वा.
आणि बोलता तुला नाही जमत.
तर आम्ही सगळी भेता काढून ठेवलं.
चार साईडला चार टाकू
हां, आणि आपल्या आता बांधासाठी रश्शी नाही
आणि रस्सी नाही मग आता त्याच्यासाठी संध्याकाळी वाट बघूची लागतली, कारण मी आता माहेरात जातोय. मग येता येता रश्शे पण घेऊन येतोय.
येताना घेऊन येतलं. ओके चल आता या संध्याकाळी इल्यानंतर बाकीचं काम एका आधी घेऊन जाऊया घरात. चल
इलो फोन आहे.
हिलो. तर संध्याकाळचे 6:15 वाजले आहेत आणि मॅडम इले आहेत आता. हे काय आणलं? ह्याचो आणलं तू?
एका एका काय म्हणतो सडो.
माका वाटलं प्लॅस्टिकचो आणतलं. माका वाटलं प्लॅस्टिकचो आणतलंस की काय.
माका काय माहिती, मी ह्यो आपलं बांधून घेऊन इलो.
चलता ह्यो चांगलं उलट, इको फ्रेंडली.
हा कोण
तर आता आम्ही हे बांधण घेतो.
कोण कोण फ्रेंडली?
इको फ्रेंडली, पर्यावरण पूरक.
पण ह्यो कसं काय ह्या केलेलो असा?
हे उलटो सोडतं वाटतं तू. बारके बारके तुकडे ती करून. एक मिनिट थांब, दाखवते.
हा हे ठेवते.
बांधण घेते पटकन, नंतर तुमका दाखवते.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, ह्यो ना खूड बघा कसो वाकडो असा, त्याच्यामुळे ना हे कसे बाकीचे सरळ असत.
नाही ता करतलोय मी सारख्या.
कसं करतलास?
इकडचं लावतलं ना ही रशी, ती अशी टाय हे करून लावतो असं या साईडला दाखवते.
हा खडे. ओके ठीक आहे, दाखवा.
किती वर बांधा?
बस झाला एवढ्यावर, बस झाला बस.
सावकाश कायता करा. तर असे कमेंट येतात फक्त आरुश्री मित्रांनो नको बोलत जाऊ, मित्रमैत्रिणींनो बोलत जा. तर माका हे सांगतात मित्रांनो नको बोला, मैत्रिणींनो पण बोल, नाही तर रागावतले. तर सॉरी, माफी मागते.
कारण बघणारी सगळी आहेत.
हां, मित्र मैत्रीण बरोबर असा, आपली फॅमिलीच असा ना. तर या बघा,
खंयची हाडली
अरे बाबा शी,
काय या बोक्याचा
ए मोडतोला तू, ओ
ए ए ए खाली चल.
तो ठेंबो पडतो कसं वाटतं रे.
हे का कोणी उठवला?
ए खुळे उतार चल.
आमका नाही हो, दुसरं येता.
बरं झोपलेलो. ये ये ये
<laughs> कसं करता बघा.
आवाज येते का आता त्याची मजाच
<laughs>
ये ये,
झाली, चढात गावच्या लाडू.
हे का उतराचा? अरे म्हातार काय मारत?
असं काय दिला काळोख केलं त्याका मारा दे होतो खंबो पडतो कसं वाटतं गो.
ह्यो हलवता नुसतं.
नाही तर काय.
लपा लपा
तर मित्र मैत्रिणींनो ह्या बघा काय हसताय किती.
वापस
ह्या बघा आज सकाळीच लावलो ना ह्या.
काय ना,
आणि बघा हे बघा, ह्या तवशाच्या नाही, तवशाचीच वेल ना खरा, एका दिवसात पकडले.
हे बघ, होय
हे बघा, हे बघा, म्हणजे हे लोक ना असे सपोर्टची वाटच बघत असतात.
या बघ,
मग
लगेच चढतली उद्या पूर्ण अशी फिरतली.
हा पूर्ण अशी लवकर फिरले. हे बघा लगेच कसं सकाळचे आता संध्याकाळची म्हणजे किती वेळ मिनिटाचो, किती मिनिटात म्हणजे 6 तासाचो, 5-6 तास फरक बघा.
5-6 तास झाले.
हे बघा लगेच पकडल्यान,
थांब गे थांब.
हे सगळं काढून टाक.
काय भारी.
नंतर गावचे ना वजन नाही, फक्त फक्त पोट हे काढू काय आता
आई बोलत साईडचा काढून टाक. ते पाय उचल.
आई ते का ना ह्या होता पकडूचे ते.
नाही नाही नाही, हकडे नाही, वरच जातो.
हा
हे ना असे काठी,
हकडे काय नाही.
द्या मी तोडते द्या.
असे काठी टाकली आता पूर्ण.
होय तर एकच बांधा होय ती, आणि नंतर वरती टाकूया.
एक ना असे अशी 4 अजून 2 होई.
बांधाक काय नाही.
बांधाक नको तो,
ती नाही आणलं,
ही नाही बांधली तरी चालता.
हयती बांधाया, हयती बांधाया
अजून एक दोन तसे टाकले काय वरती असे
ती नाही आणलं.
नको.
आडवी ती शिरडा टाकली काय झाला.
मग शिरडा येतलेत मोठी.
किंवा शिरडाच अशी बांधाय आडी. ही अक्की टाकली ना काय बरोबर होत ना.
काय नाही, काय नाही होत
हय तशी कडे आडवी टाकतात.
पुरतली पुरतली
आता ते तशीच टाकू. होय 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 होय, तशी टाक, धरतली त्यांचा आधाराक मोडून टाकू नको या.
थोडीशी ना
हा ह्याचे असंच आहेत ना फांदी येते खाली येते.
फांदी होय त्याच्यावरच चढतली.
हा
हे काढू काय वाद्य
आणि एक टाकूया थांब. त्या साईडला.
टाकूया
आणि ही मधली वाली टाकलाय ती बांधू होयो.
उद्या मग हाडून टाकूया.
तर बघा किती मस्त झाला. काय म्हणताय?
उद्या मग वर हाडून व्हायचं टाकूया बाई.
हा तर ही बघा आपण मित्रांनो लावलेली होती ना तवशाची.
ठीक आहे, तुकडे पडून तू
हा आई कसली या? आ भोपळो तो ह्यो अकडे असं कसं भोपळो इलो, तवसं आणलेलो होतो तो.
<laughs> तवसं भोपळो झालं तिथं.
आ म्हणजे फसवलं नी माका.
तुका सगळीच फसवतो.
काय रे देवा, माका काय माहीतच नाही, त्याच्यामुळे मी फसलोय. ह्यो बघा ह्यो मित्रांनो ना भोपळो असा तवसो नाही, माका फसवलं तरी मी म्हणतो ह्यो वाढत नाही कशा.
ही बघा कशी गरकन वरती गेली.
या दी बांधाक दे बांधाक.
ही घ्या अशी.
आता बारके बारके पाऊस येऊ झाला,
फसवलं माका हो.
तुका बघून फसायतच असते.
हे पडता नाही बघ, ऐकलं हे.
तर आपलो माटव बऱ्यापैकी बांधण झालो हा. आता शेवटचा फक्त 1 2 3 ठिकाणी बांधायचा, त्याच्यानंतर रेडी. ही पानं आहेत ना ती घळाक होई होती, पण आता ती 2 दिवसात घळतील ॲटोमॅटिक. एका खाली उतरा रे कोणीतरी. ए हो पडतलो झालं.
काय झालं?
चल सोड रे बाबा,
माटो
सोडित नाही हा.
आपण धरून कोण पाडलं घालते ते माटो.
नको बिचारे. चला बांधण घेते पटकन. तर मित्रांनो फायनली आमचो माटव झालो हा. अजून याच्यावरती ना थोडीशी शिरडा टाकूची आहेत.
पण ती पाना घळाक होई पहिली.
नाही दुसरी आपली चिंचेची,
त्याची घळलेली होती.
ती बघ
हा चिंचेची आणून वरती टाकतलो,
ही वाली पहिली घळा देत, नंतर टाकूया. हा.
तुमची कडक असते ती कुसाची नाही.
त्याच्यानंतर कंप्लीट होतलो. बाकीचा आपला टेक्स्चर झाला.
सरळ सरळ हाडून टाकूया
तवशी कधी धरतात काय माहित, चतुर्थीच्या टायमिंगला धरतली.
नंतर आता.
तर चला आजचं ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा.
ते पण बघ तुमची
चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
कडे गेले वरती जाते.
तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.